Maharashtra राज्याच्या पर्यटन विकासासाठी भारतीय पर्यटन विकास सहकारी संस्थेच्या वतीने आयोजिला जाणारा पुणे पर्यटन महोत्सव अर्थात पुणे ट्रॅव्हल फेस्टिवल यंदा सोळा ते अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत हॉटेल सेंट्रल पार्क, डेक्कन, पुणे येथे होणार आहे. तीनही दिवस हा महोत्सव सकाळी दहा ते रात्री आठ या वेळात सर्व पुणेकरांसाठी विनामूल्य खुला राहणार आहे, अशी माहिती भारतीय पर्यटन विकास सहकारी संस्थेचे चेअरमन प्रवीण घोरपडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी संस्थेचे सचिव प्रथमेश कुलकर्णी, खजिनदार हेमंत जानी, संचालक संतोष माने, सजेश पिल्ले, आशिष हिंगमिरे, अमित कुलकर्णी, चंदन पठारे आदी उपस्थित होते. घोरपडे म्हणाले, पुणे पर्यटन महोत्सवाचे यंदा सहावे वर्ष आहे. महोत्सवाचे उद्घाटन येत्या शुक्रवारी सकाळी दहा वाजता प्रसिद्ध गायिका डॉक्टर राधा मंगेशकर व पर्यटन संचालनालयाचे उपसंचालक भरत लांघी यांच्या हस्ते होणार आहे. या महोत्सवात नामांकित सत्तरपेक्षा अधिक पर्यटन कंपन्या आपले सहलींचे पर्याय सादर करणार आहेत. त्याशिवाय विविध सांस्कृतिक कार्यक्रम, corporate travel and tourism meet, Kashmir tourism, Maharashtra tourism, Mansarovar यात्रा यावर चर्चासत्रे होणार आहेत. एकटीचा सफरनामा हे डॉक्टर राधा मंगेशकर यांचे अनुभवकथन ऐकता येणार आहेत. या महोत्सवासाठी महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ, पर्यटन संचालनालय, पर्यटन मंत्रालय, पुणे विमानतळ प्रशासन, पुणे रेल्वे स्टेशन, पासपोर्ट कार्यालय, मेट्रो प्रशासन, पी एम पी एल प्रशासन, travel agency associations, hotel restaurant association, resorts association, कृषी पर्यटन association, local tour guides, event management आदी विभागातील पदाधिकारी व अधिकारी यांना निमंत्रित केलेले आहे. राज्याच्या पर्यटन विकासासाठीच्या या महोत्सवात विविध मान्यवर चर्चा करणार आहेत, असे त्यांनी नमूद केले. यासह देशविदेशातील सहलींचे विविध पर्याय एकाच छताखाली असणार आहेत. कोकणापासून कॅलिफोर्नियापर्यंतच्या असंख्य सहलींचे नियोजन इथे करून घेता येणार आहे. तसेच महोत्सव कालावधीत बुकिंग करणाऱ्या पर्यटकांना खास सवलती मिळणार आहेत. महोत्सवात रोज लकी ड्रॉ काढण्यात येणार असून अनेक पर्यटन कंपन्यांकडून विविध योजना सादर केल्या जाणार आहेत. त्यामुळे अधिकाधिक पुणेकर व परिसरातील नागरिकांनी या महोत्सवाचा लाभ घ्यावा, असे आवाहनही प्रवीण घोरपडे यांनी केले.
नमस्कार. भारतीय पर्यटन विकास कोऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे अ, यावेळेस सहावं प्रदर्शन आपण पुणे ट्रॅव्हल फेस्टिवल म्हणून आयोजित करत आहोत. येत्या सोळा, सतरा आणि अठरा जानेवारीमध्ये हे अ, सेंट्रल पार्क डेक्कन येथे आपण हे आयोजित केलेलं आहे. यामध्ये अ, साधारणतः सत्तर स्टॉल आहेत, चाळीस ते पंचेचाळीस विविध ट्रॅव्हल कंपनी आहेत. एका छताखालीच विविध अ, सहलींचे पर्याय आपल्याला मिळणार आहेत. अगदी अष्टविनायकपासून अंटार्क्टिकापर्यंत सर्व सहलींचे पर्याय तुम्हाला एका छताखाली मिळतील. इथे अ, काश्मीर टुरिझम, कैलास मानसरोवर आणि ह्या अनेक विषयावर चर्चासत्र दररोज आपल्याकडे असणार आहेत. कॉर्पोरेट इंडस्ट्री आणि ट्रॅव्हल इंडस्ट्री यांचं समिट असणार आहे, त्यांचं चर्चासत्र असणार आहे. तर पूर्ण तीन दिवस आपल्याला भरगच्च कार्यक्रम आहेत ट्रॅव्हल एजन्सी बरोबरच. तसेच येणाऱ्या प्रेक्षकांना, येणाऱ्या व्हिजिटर्सना आपण दर दोन तासांनी एक लकी ड्रॉ पण आपण याच्यामध्ये ठेवलेला आहे की ज्याच्यामध्ये भरघोस डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल टूर्स ह्या फ्रीमध्ये त्यांना मिळणार आहेत. तर अ, आमचं पुणेकरांना आव्हान आहे की तुम्ही या सोळा, सतरा आणि अठरा तारखेला अ, प्रचंड प्रमाणात आपल्या इथे येऊन व्हिजिट करा आणि एंट्री फ्री आहे. सोळा, सतरा, अठरा जानेवारी पुणे ट्रॅव्हल फेस्टिवल, सेंट्रल पार्क हॉटेल, डेक्कन.